हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओला खूप असा भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खूप छान छान अशा कमेंट्स केल्या, ज्या कमेंट्स वाचून आम्हाला रोज आम्ही खूप मोटिवेट होतो आणि छान असे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला अजून इन्स्पिरेशन्स मिळते. तर चला, सकाळ सकाळी इथं आज आंबे काढायचं काम चाललंय. तर 2 ते 3 बॅचमध्ये हे आंबे काढले होते. तर आता हा जो केसर आंबा आहे त्याला थोडेच निघल्या होत्या, 5-50 कैऱ्याच होत्या. तर त्यातले काही पिकलेत, तर आता थोडे जसे जसे पिकतील तसे तसे आम्ही काढतोय. तर आज पहिलाच दिवस आहे. तर एक कापून बघितला, छान असे पिकले होते. मग म्हटलं चला बाकीचे पण काढावेत, जे जे पिवळे वाटते. आता कसं होईल, हे पिकले की सगळे सोबतच खायला येतील. आणि मग इतके आता आम्ही काही बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई एवढे आंबे तुम्ही घरी खाणार का, विकणार नाहीत का? तर आंबे आम्ही विकत नाही कधी. आता इतक्या वर्षापासून येतात, कधीच विकत नाही आम्ही. पाहुण्या रावळ्यांना, म्हणजे आम्ही ज्यावेळेस बरोबर होतो त्यावेळेस अक्का बाबा ते विकायचे, पण आम्ही घरी असलो की आम्ही एकही आंबा विकत नाही. आम्ही पाहुण्या रावळ्यांना, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांना असं वानोळा देत असतो, कारण घरचं फळ आहे आणि विकून त्याचे किती पैसे येणार आहेत येऊन येऊन, त्याच्यामुळे खाऊ द्या सगळ्यांना असं वाटतं. कुणी घरी आलंय किंवा मग जेवढे पण पाहुणे रावळे सगळ्यांना बोलून आम्ही देत असतो थोडे थोडे. कुणाला लोणचं बनवायला न्यायचं असेल तर त्या अगोदरच नेतात. तर आता इथे ध्रुवला आणि त्यांना मी कट करून देते. ध्रुवला अशा पद्धतीने आंबा कट करून फार आवडतो. कुठेतरी त्यांनी मोबाईलवर पाहिलं आणि मग तेव्हापासून असाच म्हणत असतो, आई मला असाच कापून दे. तर त्याच्यासाठी हा स्पेशल कटिंग करावा लागते आणि बाकीच्यांसाठी वेगळी. तर घरामध्ये काय इतकं कोणी जास्त कट्टर नाही आंबे खायला. आमच्या घरात 2 मेंबर आंबे खायला कट्टर आहेत, मी आणि राजू. तर आमचे राजू आता लवकरच सुट्टी येतील, तर आमचं दोघांचं चालतं. मग आम्ही साईडला एका बकेटमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात टाकून दोघंच आम्ही जास्त आंबे खायला कट्टर येतात. तर त्यांचा वेट करते मी आंबा पार्टीसाठी, कारण आंबा पार्टनर आता तेच एक माझ्या तोडीचे आहेत.
तर आज परत काम आवरून झालंय आणि शेवटचं काम पण संपलंय. शेवटचं काम काय होतंय की इडलीचं जो पीठ आहे ते बारीक करून ठेवलंय, कारण की रात्री विसरलं. रात्रीच्या पावसाने आणि रात्रीच्या वाऱ्याने परत आमची धांदळ उडून टाकली, कारण की धुण्याची दोरी पण तुटली. त्याच्यामुळे आज गार्डनमध्येच आहे बघा, ताई गोळा करीत होती आत्ताच धुणं. तर गार्डनमध्येच आज सुकण्यासाठी टाकलं मग धुणं सुद्धा आम्ही सगळे कपडे वगैरे. आणि
धुण्याच्या दोरीचे खांबच उडून पडले डायरेक्ट.
हा, आणि लाईट पण नव्हती ना आता, तर लाईट नव्हती त्या त्या झंझटमध्ये ना रात्री आम्ही म्हणजे बारीक करायचंच विसरलो. आता निघलोय उन्हाचं परत पुन्हा डोंगराला. तर आता मधनं मधनं शिराळ पडतंय, घडीत ऊन येतंय, घडीत पूर्ण शिराळ पडतंय. तर म्हणलं चला आता काम करायचंच म्हणल्यावर ऊन पाऊस काय बघून जमत नाही. तर चाललंय दगड आणायला. तर दगड कशासाठी ताई?
दगड कशासाठी आणायला चाललोय आम्ही? खूप ऊन लागतंय, एवढ्या उन्हाचं का निघले? कारण आता 1-2 दिवसाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की आम्ही दगड आणायला डोंगराला का गेलो होतो. तर आता शोधतोय इथं, इथं अगोदर पाहूयात कुठे मिळतात का त्या आपल्याला साईजचे शेपचे, नाही तर मग वरती तर जावंच लागणार, इथे एवढे नाही मिळणार. आता जरा बरं वाटतंय ना.
तर हे पा परत शिराळ पडलंय, म्हणजे ऊन गेलंय, तर आता जरा बरं वाटतंय आहे ना ताई? नाही तर उन्हाचं नको नकोच वाटतंय जसं.
लई ऊन एकदम लई ऊन.
फिरत होतं हा ध्रुव.
ध्रुव पण ना माग लागला, लगेच आलाच. कशाला आला, जर हा ना घरी तू.
नाही मामी, तू गेल्यावर मग मी तुझ्या संग येतो.
अच्छा, माझ्या संग येतो.
हॅलो फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे सख्या बहिणी सख्या जावा.
<laughs>
आज आम्ही बनवणार आहे खड्ड्याची माती.
खड्ड्याची माती.
हा.
आणि खूप खूप स्वागत आहे सख्या बहिणी सख्या जावा. हा पण ब्लॉगिंग करायला लागला बघा कसा म्हणतोय, हॅलो फ्रेंड्स खूप खूप स्वागत आहे सख्या बहिणी सख्या जावा. अर्धवर अर्धे निर्धे शब्द गिळून घेतोय, बोलता येत नाही तरी पण. आम्ही निघलोय, आमच्या पाठीमागे लागलाय हा. तर पाहूयात आता कुठे कुठे मिळतात जसे दगड पाहिजे तसे.
पहा मुंग्यांचं वारुळ बघा किती मोठं तयार झालंय. आणि येत्या एवढ्या पहिलं नव्हतं बरं का, या एवढ्या 6 महिन्यातच एवढं तयार केलं यांनी, तर केवढं मोठं आहे. तर आता नागपंचमीला आम्हाला पूजा करण्यासाठी छान आहे, जेव्हा आपण याची वारुळाची पूजा करतो त्यासाठी. केवढं मोठं मोठं झालंय डोंगराला, हे वारुळ लय मोठे मोठे असतात. आणि इकडं पण बघा एक बनलंय आता मुंग्यांचं वारुळ. आणि त्याच्यानंतर मग आपलं नागोबाचं घर, आयत्या बिळावर नागोबा उगाचच म्हणतात का, म्हणूनच ती म्हणे. अगोदर बिचाऱ्या मुंग्या एवढे एवढीशी एवढी एवढीशी कण आणून ते एवढं मोठं वारुळ बनवणार आणि मग नागोबा येऊन आयता त्या बिळामध्ये घुसणार.
हा
<laughs> एकच सापडलाय आतापर्यंत आम्हाला, आहे ना ताई?
काय दगड
याच्यामध्ये नाहीये का?
म्हणा असं नाही ग गोल. चल सुनीता ताईला विचारू.
दगड गोळा करता करता इकडं सुनीता ताई भेटल्या शेतात, त्यांचं आता ज्वारी पेरण्याचं काम चाललंय. बघा पाभर आली तिकडं बैल आणि ते तिकडं झोपलेत त्यांनी. आणि हे बी आणलं, हे तुम्ही पॅकेटच आणलं ना?
पॅकेटच आहे.
आता परत ही ज्वारी पेरणार, मग याचं धान्य घरामध्ये खायला ठेवणार आणि परत मग तेच बी तयार करणार त्या पुन्हा. हे पहा
गाणं येत असलं तर गाणं म्हणा ना मला एखादं.
म्हणते ना, म्हणते ना, आता पाबरीवाल्यांना येतातच गाणे हे.
गाणं म्हणतात, गाणं बी म्हणतात पुढे मग चालू केलं मग
बैल पाठ कोण जागाला
आणि इकडे बघा हे कांद्याचं शेड आहे, कारण कांद्याला जर भाव नाही आला ना तर अशा पद्धतीने हे म्हणजे साठवून ठेवतात. हे पहा आमचा ध्रुव लगेच बसलाय त्याच्यावरती पाभर करण्याचं काम, पाभर करायचे पेरणी.
पेरणी.
आणि ध्रुव मस्त बसलाय, गाडी गाडी झाली त्याची आता.
हो.
ध्रुवा कशी वाटती गाडी?
तिकडे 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 बघ.
कशी गाडी सांग ना.
<laughs> लय भारी आहे म्हणतो बाई.
लय.
भारी काय? फोर व्हीलर पेक्षा पण छान आहे ना.
पप्पाला सांगशील का? म्हणा त्या बाबाच्या गाडीवर बसलो होतो मी.
रोज येत जायचं का गाडीत बसायला? होय ध्रुवा?
येत जाशील का रोज?
आता बराच वेळच हिंडतोय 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 आणि हिंडून हिंडून आम्हाला फक्त किती सापडले ताई? 6 दगड ना?
नाही ग,
चला
मग किती येत?
आठ आहेत.
वरती जोडा.
8 येत, ते पण म्हणावे असे नाही मनात भरण्यासारखे. आणि हिंडतोय बरं का आता, पाहू आता किती भेटते.
हा ना, पार आता इकडं आलो, तिकडचं डोंगून फिरून इकडं आलोय. ते व्हाईट दगड नसतात का, थोडेसे असे मऊ असतात, तर आम्ही तसे शोधतोय. बघू मिळाले तर आहे, नाही तर मग मार्केटमधून विकत आणू.
ओय,
तर हे पहा इकडं डोंगर आणि इकडं लगेच असं खाली उतरता सीन आहे हा. तर पावसाळ्यामध्ये जसं डोंगरावर पाणी पडतं ना तर जेवढं जिरतं तेवढं जिरतं आणि त्याच्यानंतर जे उतरणारं पाणी ना ते सगळं ओढा झरे म्हणून असं खाली खाली खळ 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 पूर्ण उतरतं. आता खरं तर सीन पावसाळ्यामध्ये पाहण्यासारखं आहे भारी.
ते 2-3 पाऊस झाले ना की इथं असं पाणी साचतं मध्ये मध्ये, झरे वगैरे असे खाली पडतात. तर ज्यावेळेस पाऊस होईल त्यावेळेस इथं फिरून तुम्हाला दाखवू कसं आहे. ध्रुव बघा कुठं चढला.
चल रे.
तर चला आता झाली आहे संध्याकाळ आणि आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर आज निघालेलो आहोत आम्ही बाहेर. तर कुठं पाहुणे आहेत त्यांनी जेवणासाठी इन्व्हाइट केलेलं आहे, तिकडे चाललेलो आहोत. तर पाहूयात आता तिथला व्हिडिओ आपण घेऊयात. व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, कुठं जातोय काय जातोय.
हे बा आमचे रुद्रशेठ इकडे उभे आहेत. त्याला असं झालंय कधी जाईन कधी गेट खोलन, गाडीत बसन आणि पुन्हा येऊन गेट लावून घेईन. तर त्याच्याकडे ते काम आहे. त्याच्यानंतर ध्रुव इकडे झाडाचे पानं तोडतोय, म्हणजे मधून चिरतोय. त्याला पण मस्त शूज वगैरे घालून रेडी येत. आणि ताईचं चाललंय सगळ्यांना सजेशन द्यायचं काम, दरवाजा उघडू ठेवू नका, हे नका करू, ते नका करू. स्वयंपाक वगैरे सगळा करून चाललोय, सगळं करून निघालोय. आमच्या स्वीटी सिंबाला दूध वगैरे देऊन, त्याच्यानंतर कस्तुरी चंदनला खायला देऊन, मार्शल आणि बेला आहे त्यांना सुद्धा जेवण वगैरे दिले आणि मग निघालोय. तर फायनली पोहोचलोय आणि पोहोचल्याच्या नंतर पहा इकडे यांचं स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तर नवरीच्या आत्याला ओळखलंच असेल तुम्ही, आता नावच पाडलंय. तर भाकरी थापायचं काम चाललेलं आहे मॅडमचं, थापा थापा. आणि इकडे ताई भाकरी भाजता येते. तर ह्या ताईंची आहे आज अॅनिव्हर्सरी, तर त्यांनी त्यासाठी आज इन्व्हाइट केलं होतं आम्हाला. आणि बाहेर पाहू काय काय चाललंय.
भाजी भाकरी सगळं चुलीवर चाललंय मस्त. इथे बसून चालल्यात गप्पा मारायचं का
नाही नाही, आत पण चालल्यात ना काही भाकरी.
आता पण चालल्यात, पण भाजायला बाहेर आणून राहिल्यात त्या आत्या आहेत ना, नॉनव्हेजची भाजी लई छान करतात.
मटण.
तर मग आता त्या कसे करतात आपण बघूयात. आता ऍक्च्युली आम्हाला यायला थोडं लेट झालं. ते मसाले वगैरे सांगतील त्या, त्यांनी काय काय तयार केले तर ते मसाला वगैरे भाजतानाच आम्हाला घ्यायचा होता व्हिडिओ, पण आम्हाला यायला का आत्ता आलो, उशीर आला. तुमचे दादा लेट आले त्याच्यामुळे आम्हाला इथे यायला आता 7:30 वाजले. तर पण आता त्या तोंडी सांगतील की त्यांनी काय काय भाजीमध्ये है ना मसाले काय काय भाजले ते सांगा है ना.
काय काय भाज्या समजा भाज्या हा करायच्या टायमाला हे 10-15 कसा
ते किती लोकांसाठी करू राहिल्या भाजी? 15 लोकांसाठी. मसाला तर जास्त दिसतोय तो.
मसाला जास्त मग तेवढं भुगलं भरून करायचं ना.
हा ना. तर बघूयात आत्या भाजी कशी बनवतात. आणि आत्या म्हणजे आमच्या आत्या नाही, मिस्टरांच्या आत्या <laughs> आणि सासूबाईच्या ननंद आमच्या आई ना आत्यानी, आहे की नाही.
हा.
हा.
हे बघा, ह्यो घेऊन येतो आतून, म्हणजे ते थोड्या थोड्याशा तव्यावर भाजतात ते आणि बाकीच्या पापड्यासाठी इकडे भाजायला आणतात ते.
फक्त पापुडा पापुडा भाजायला इकडे आणून
खावा
मस्त आहार पडलाय.
राहिले.
खावा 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 खावा.
हा बघा पापुडा खाय, मला द्या थोडा पापुडा.
वा.
चला कडक
हा दम कडक होईल.
<laughs>
कडक.
कडक भाकर करा कडक.
वा वा वा, गरम गरम कडक भाकरीचा पापोडा, मस्त आवाज येतोय. <laughs> बस बस एवढंच बस.
मी रुसा ना आत्या, मला नाही दिला.
खायचं धर बाई धर, तू बी खा.
दर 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 तू बी खा दर.
भाऊंना बी द्या.
तुम्ही पण का?
तुम्हाला खायचा पापोडा?
मला काय पापड जरा. हा खोबरं टाकी त्या.
काय काय टाकलं आता? आता
खोबरं टाकलं, खोबरं लसूण, तो लसूण खोबरं, लसूण खोबरं, फक्त लसूण खोबरं.
लसूण खोबरं आहे का? फक्त लसूण खोबरं. इथं तेलामध्ये लसूण खोबरं टाकून घेतलंय त्यांनी आणि आता परतवतायत.
हा
द्या माझ्या.
तर इकडं मसाले काय काय घेतलेत पाहूयात आपण. इकडं
जसं जसं टाकेन तशी तशी मग बरोबर बोलन मी.
काय ते
हळद टाकायची आता, थोडी हळद टाकायची त्याच्यात, थोडी हळद टाकायची याच्यात.
हळद का? इकडे चिकन शिजून हा बॉईल करून घेतलंय. तिकडं सुद्धा बराचसा प्लेटमध्ये काय काय मसाला आहे ते सगळं सांगते ना आता.
सगळं सांगते मी.
तर 15 ते 20 लोकांसाठी ही भाजी होणार आहे. तर कशा कशा प्रमाणात काय काय घेतलंय सांगता का?
हे कांदा लसूण मसाला 2 चमचे, आणि हे गरम मसाला कुटलेला मिरचीचा मसाला, हे गरम मसाल्याची पुडी, आणि हे दुसरे 10-10 रुपयावाले पुड्या, त्या मसाल्याच्याच पुड्या.
किती चमचे येतो? हा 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 हा. कोणत्या पुड्या?
हे काय म्हणते त्याला?
एव्हरेस्ट चिकन मसाला.
हा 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 हा.
अच्छा अच्छा. हा.
आणि कांदा, हे बी खोबरं लसूण, आपलं हे कोथिंबीर मिरची, हो
कांदा म्हणजे थोडक्यात ही काळ्या मसाल्याची भाजी होणार आहे. तर इथं कोथिंबीरचं वाटण हे हिरवं.
हे दाना मिरची, हिरवी मिरची घातलेली ह्याच्यात काय
तर हा रसा हा मसाला ना त्यांनी अगोदर सगळा तयार करून ठेवला होता. तर इथं कोथिंबीर मिक्सरमधून वाटलेली आहे भाजून, त्यानंतर एक 7 ते 8 कांदे भाजून वाटलेले आहेत, खोबरं वाटलेलं आहे, धने वाटलेले आहेत, हरभऱ्याची डाळ, फुटाणे वाटलेले आहेत. तर ह्या अशा काळ्या मसाल्याच्या भाज्यांमध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, तेव्हा भाज्यांना छान अशी टेस्ट येते. आणि बाकीचं जे मसाल्याचे पावडर होत्या त्या तर त्यांनी दाखवल्यातच. तर असंच दोन ठिकाणी वाटण त्यांनी करून घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि कांद्याचं प्रमाण, कांदे थोडेसे जास्त आपण काळे करून घेतले की भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि टेस्टही छान लागते. त्याच्यामुळेच त्याला काळ्या मसाल्याची भाजी असं म्हटलं जातं.
मी आणि मग असा लावलाय का मग तो लागतोय.
म्हणजे
हा
अंधार समजत नाही ना.
पाणी लागतं का त्याला?
हा.
अच्छा हा.
म्हणजे हे नवीन स्ट्रिक आहे आता.
लोक म्हणजे लाईटवर पाणी टाकलं की करंट होते, आता पाण्यानेच लाईट चालती है ना.
म्हणजे नॉर्मल ओला अंगठा मला नव्हतं माहिती, ते भाऊ म्हणले ओला अंगठा करा आणि मग थोडा असं.
हा मी पण पहिल्यांदाच पाहिले की ओला हात लावून बल्बला चार्ज मिळते.
आम्ही पण पहिल्यांदाच पाहिलाय तो.
हा होय.
आई इथं राहायचं काय घर कुठं नाही.
ए नाही फुटत गरबीर का फिरत राहायचंय.
आता हळद टाकते.
बघा कसं बडबड करतोय ध्रुव.
वाटली मग टाकली हळद.
हाय कर, हाय कर ना, हाय कर ना.
ते मस्त रोजच येतो व्हिडिओ. हा, इकडे ह्या सगळ्यांचे मोबाईल जप्त करण्यात. अयो परत घेतला. दे इकडं, दे इकडे लवकर. म्हणजे सगळ्यांचे मोबाईल जप्त केले आणि तू परत घेतो का?
चला.
गप्पा मारा इथं, खेळा किती छान. आत ना का बसून ना त्यांना बाहेर इथं.
कांद्याचं, धन्याचं, मिरचीचं वाटण टाकलंय. हा.
आता सगळं परत परतवायला ना.
हा. नाही नाही.
अच्छा, यांची वेगळी स्टाईल आहे. आपण ज्यावेळेस भाजी करतो त्यावेळेस फक्त अद्रक लसूण पेस्ट फक्त परतून घेतो आणि डायरेक्ट नंतर मसाला ऍड करतो, पण ह्या मसाला पण परतून घेताय.
मी थंड पाणी आंघोळ करणार. मी तर गरम पाणी आणि मी करणार.
कोणती स्टाईल आहे ही आत्या?
आणि जे काय काळ्या मसाल्याची आहे.
आपण आम्ही वेगळ्या पद्धतीने करतो.
हा होय, मग आता बघ ना मग कसं होतं. मला मला आता
माझी भारी ड्युटी लागलेली आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
तू ते साईडला करतोय, तोंडच दिसा ना. साधना
माझी भारी ड्युटी लागलेली आहे. आता मी इथे 2 तास उठत नाही. डायरेक्ट डायरेक्ट जेवायला मला बोलवायचं आई तर ताटावर पहिलेच सांगते.
इकडे या, जाऊ बाई. ए तू दाब ग तिला थोडं. तू पडू दे, पडू दे.
पडते काय?
बस तिच्या पाशी बस तू.
आणि बोलायचं नाही अजिबात, लय बोलत आहे तू.
भाजी शिकून घ्या आत्याकून कशी करते.
कशी
हा मग
हे मसाले उजून परतायला टाकायचे.
करते?
सगळे आपले जे स्पायसेस आहेत ते टाकलेत त्यांनी आता.
हा,
मसाल्याच्या पावडर जेवढ्या पण होत्या त्या याच्यात टाकल्यात आता.
हे जर मसाले असे एक ठिकाणी परतवले ना, कांद्याचा, मिरचीचा, धना पावडर आणि हे बाकीचे मसाले, गरम मसाला आणि ते कुटलेला मसाला, हे सगळं एक ठिकाणी जर परतवले ना मग मस्त कलर येत होता.
हा ना.
हा, कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये.
मग आता हे तुम्ही परतून परतून म्हणजे तेल सुटेपर्यंत हे परतवते.
हो, त्याला आता तेल सुटणार, मग ते दुसरं टाकायचं.
हा, तेल सुटेपर्यंत
इकडे मोबाईल जप्त केल्यामुळे कॅरम बोर्डचं चाललेलं आहे खेळायचं काम बहा, नाही तर आता मोबाईलच खेळत बसले असते ना. मोबाईल सगळे जप्त केले, मला मस्त कॅरम खेळायला बसलेत सगळे. कसं वाटतंय मोबाईल चांगला की हे असं?
लय भारी वाटत आहे.
<laughs> ध्रुवाला भारी वाटतंय अरे ध्रुव, कसं वाटतंय ध्रुव?
मी लय भारी मानला त्यांना, लय भारी मानला.
हा खेळा खेळा.
या.
एकट्याच आन्सर आलं पटकन.
वाटण परतलंय. हे का आता आपण हे शिजलेलं मटण त्याच्यात टाक.
हा Chicken chicken
chicken chicken
चिकनचा पिवळा रस्सा.
चिकनचा काळा रसा.
हा हे काळच आहे ना थोडक्यात,
हा, काळा रसा होणार, काळच होणार हिरगार.
म्हणजे ते टाकलेलं पिवळं होतं आता.
हा, ते काळच होणार. हा.
हा
तर अॅनिव्हर्सरी साठी हा केक इथं किती झाले तर सगळ्यांनी केकच आणले.
सगळे केकच. तर इथं केक नंबर 1 काका काकू मला वाटतं. हा हा.
वरती बघा ते Happy anniversary.
त्यानंतर इथं एक दुसरा आहे दाजी आणि सिस्टर. त्यानंतर इथं संपत आणि उषा नाव टाकले. याच्यावर तर आम्ही नावच नाही टाकले, हे गेली होती डायरेक्ट उचलून आणला. नाही टॅग आहे हॅपी अॅनिव्हर्सरी. खाली गेलाय तो, दबलाय केक मला असं वाटतं पूर्ण. आता 4 केक कट करायचे आहे ना.
तर इथं मस्तपैकी गप्पा चालल्यात यांच्या, छान असा धिंगाणा चाललाय. बाहेर जेंट्सचा चाललाय, इकडं आमच्या लेडीजचा चाललाय. आणि इतकं आता काय सांगायचं,
या ना. हो या ना या ना, 2 मिनिटं.
तर अजून अजून कोण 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 येऊ राहिले. तर आता वाजलेले आहेत 9:45, 10 वाजले, पण अजून पण आमचं धिंगाणाच चाललाय. अजून जेवण वगैरे काही झालेलं नाही. आता घ्यायचंय केक कटिंग होणार आहे पहिले.
कटिंग करायचे केक खूप सारे आहेत, त्याच्यामुळं टेबलवर बसणार नाहीत. मला असं वाटतं मस्त खाली बसूनच केक कट करावी, काहीतरी वेगळं.
हो, चला मग घ्या आता लवकर केक कट करायला. मला भूक लागली, बाकीच्यांचं मला माहित नाही काही, मला लय लागलेली खरंच.
भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलं.
काही म्हणा आता, पण लागली लागली. आता टाइम किती झालाय आहे की नाही?
नाही तर प्रतीक्षा म्हणायची मला येऊस 2 मिनिटं. कसे कापायचे वय केक, कसे कापायचे?
बॉक्स लावू का? बॉक्स करू का? बॉक्स करू का? टेबल लावू, टेबल.
नाही नाही, काही नाही, बसून कापू, छान वाटतं.
बाहेर घ्या, बाहेर घ्या. बाहेर इथं.
नाही, इथं लाईट आहे ना चांगली.
बाहेर इथं होते ना समोर. बाहेरचं बॉक्स लावा लागेल.
कशावर ठेवायचं होतं? केक खाल्ले
अहो, 4 केक येत, कसं मॅनेज होईल? अयो, कपाट पाडा खाली. प्रत्येकाचं डोकं वेगळं वेगळं आहे ना, मग ते कसं?
थोडं युनिक होईल, मरू द्या, थोडा युनिक. बसा बसा. नाही नाही, थोडं भारी होईल, बसा. बसा, मांडी घालून बसा. त्या दिवसभर म्हणलं ते सगळ्यांसाठी जेवण म्हणून लय थकली, त्यामुळे आम्ही केक कापायचं नियोजन बी खाली बसूनच केलंय, मांडी घालून.
पेटव पटपट.
रेस लागली, रेस लागली, रेस लागली.
ध्रुव, परत म्हण, परत परत.
Wedding anniversary.
कापा कापा.
घे ना, घे ना.
हॅपी अॅनिव्हर्सरी
त्यांना दे, त्यांना दे, खायला दे त्यांना, दे, त्यांना दे, त्यांना दे.
आपण सगळे कापू धर. केक नाही लावला तू त्यांना ध्रुव? होय रे?
एक नाही लावू आता त्यांना.
का बरं?
आता ना केक आवडायला नाही.
आवडलं नाही.
ते कपाळाला लावायची पद्धत कधी झाली? आंध्रा साईडला लावते असं.
नाव काय करायचं?
अरे अजून लावायचंय.
अगं कुठे गेली?
केक खायला ये ना लोकं.
हरवली का काय? ती लग्नात अशीच हरवली होती. मी ना म्हणता कुठे गेली, सापडत होती ती, येत नव्हती, कुठेतरी गेली. अशी जाते मध्ये मध्ये निघून.
ती घाबरली होती लग्नात.
आता लय हुशार आहे बा.
हा, तसा तसा.
लाव रे, लाव, लाव रे, लाव ए, लाव.
लाव रे ते व्हिडिओ.
लाव ए.
ते नाही ऐकणार बाई. ते रंगपंचमी.
ए,
अगं, केस, केस. बस बस बस.
डोळ्यात गेलं, डोळ्यात.
बस झालं, बस झालं. अरे अरे बस आहे, अरे.
एवढा नव्हतं.
लय निघाला. वहिनीमुळे लावलंय बरं का.
एक मेंबर का म्हणून सोडला?
तुम्हाला इतका नाद कसा वा असा? असं एक बर्थडे झाल्यावर रंगपंचमीची कोणाला सुट्टी नाही. आम्ही वाचलो या रंगपंचमीला. आम्ही दरवाजा लावून झोपलेलो होतो.
बरोबर.
आम्हाला माहितीच होतं तुम्ही येणार, आम्ही आतून लॉक करून झोपलो होतो.
हो, तुम्ही राहिले नाही लावायची.
महिंद्राची का कोणती?
जीप नाही काढली हो.
जीप महिंद्राची.
हा, माझी बहीण सांगते ना, नाही काढली.
जीप महिंद्राची.
तिने बघितली ना.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
आता हेच घ्या.
वेळा वेळ म्हणजे जेवण करायला आम्हाला म्हणून आलो.
आता जास्त असं नाही करायचं.
काय नव्हतं रे, ते कुठं माहिती होतं.
वरून बारीक नाही पण वरून.
इकडे काढतात, इकडे काढतात.
पार्लर बंद करून आल्याबद्दल धन्यवाद.
घेते ना. Thank you.
तुम्ही दोघी जायचं ना.
Thank you.
बाई, काय पद्धती ही, एकच बुके सगळ्यांनी द्यायचा.
आजकाल उलट दोन आणले आपण, एकच नाही पाहिजे. एवढं त्यांना पैसे
खाली खाली घे ना, खाली खाली.
झालं का?
हा, झालं.
ज्यांनी ज्यांनी बुके घेऊन फोटो काढलाय ना त्यांनी 50-50 रुपये भाडं द्या.
तू ये ना, फुकट नका.
बुके भाड्याने.
प्रत्येकाने 50 रुपये भाडं द्या.
घ्या, जेवण बनवल्याबद्दल घ्या.
जेवण बाजारला
भाऊजी, तुमचा बुके किती जणांनी घेतलाय, आमचं किती जणांनी घेतलाय, आपले बी पैसे वाटून
हा.
म्हणजे मग का तुम्ही येणे जाण्याच्या भाड्यासकट वसूल केला.
झालं का? जेवण बनवल्याबद्दल द्या हातालाच.
या सगळ्या.
ए, आता बरोबर या सगळ्या जणी, चला.
ये.
ते म्हणलं लगेच राहील.
बाहेर प्लेटा बनवायचं काम चाललेलं आहे आणि मी स्पेशल तुम्हाला हे सांगायसाठी आलेली आहे आतमध्ये, कारण की आज आहे बुधवार आणि बुधवारी आमची पार्टी चाललेली आहे. काही मेंबरचा गैरसमज होतो की ताई आता हा व्हिडिओ आज बनलाय म्हटल्यानंतर आज संध्याकाळी हा एडिट होणार आणि उद्या सकाळी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येणार. पण काहींचा गैरसमज कसा होतो की ताई आज गुरुवार आहे आणि मग आज तुम्ही केलं का, आज बनवलं का, तर असं काही गैरसमज कुणी करून घेऊ नका. कारण की लगेच काय होतं, इथून मागणं बी अगोदर आम्ही जे म्हणजे ज्या रेसिपी बनवल्या ते दुसऱ्या दिवशी अपलोड करायचो किंवा अगोदर कधी करून ठेवलेल्या असल्या तर त्या व्हिडिओमध्ये ॲड करायचो. तर काहींचा बऱ्याचशा वेळेस गैरसमज झाला की आम्ही गुरुवारी किंवा एकादशीला चिकन खाल्लं असं गैरसमज झाला. तर असं काही नाही आहे की अगोदरचा व्हिडिओ आम्ही काढत असतो आणि दुसऱ्या दिवशी अपलोड करत असतो. तर आता बाहेर मस्तपैकी प्लेटा वगैरे बनवून झाल्या तर सगळेजण जेवायला बसणार आहे आणि जेवण एन्जॉय करणार आहे. तू म्हणते
कोण कोण आहे देव सांगतोय?
याच्यात देव शंकर पण आहे, पांडुरंग पण आहे आणि कस काय वजन एकावर घेत
अजून कोण आहे? अजून कोण देवाचे नाव आहे?
देवाचं नाव कोणाचं आहे काय त्या? संतोषी माता एक आहे.
दर बुधवारी असतं का म्हणते ते असं जेवण?
म्हणजे आम्ही मंगळवारी फोन करून यायचं का डायरेक्ट जायचं?
कोणता करावं लागणार?
व्हायचं फक्त. आणि आज कोणाचा नंबर आहे पहा बरं कॅलेंडरला.
हा, दाजी म्हणते 30 पाहुणे तयार करायचे सगळ्यांनी, प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी एक एक दिवस जेवण ठेवायचं, सकाळी उठायचं, कॅलेंडर बघायचं आणि आज कोणाचा दिवस आहे त्याला निघा.
पण पाहुणे दोन टाइम असं नाही ठेवू शकत, एकच टाइम.
नाही, दुपारी जास्त करायचं आणि तेच कंटिन्यू
आपोआप देते ते पण दुपारी.
आपण उठायचंच नाही.
तो एखादी नाही.
दुपारी जेवायला येते आणि जेवतात किती वाजता? रात्री 10 वाजता.
हा.
तुम्ही पण 11, हा 11.
मी काय म्हणते, पुढचा नंबर कोणाचा टाकता मग? पुढचा नंबर कोणाचा टाकता?
आता लगेच नाही.
जे कोणी गैरहजर असेल त्याच्या आमचं टाकून द्या.
मला असं वाटतं टाका भाऊ द्यायचा तुमच्या.
टाका माझं.
चूल आहे का तुमच्याकडे?
चुलीवरच लागत बा आम्हाला.
चूल आहे का? नाही, तुमचे 2 नंबर येते.
चूल मांडायची दगडाची.
चूल मांडायची म्हणलं गावाला येऊनच करायचं.
नाही नाही, तिथं पण दगडाची चूल मांडायची खाली.
गावाला नको मग सर, गाव बोलावं लागेल.
पण यायची जत्राची टाइम आहे.
हा मग असे पण प्रकार होईन तो काहीतरी परवडायचं नाही मग ते जेवण.
इटा मांडायचे, इटा खाली मांडायचे.
सगळ्या पार्किंग मध्ये धुराडच झाला पाहिजे ना.
नाही, दर दिवस नाही पण कमीत कमी 2-4 दिवस सोडून तरी असं पाहिजे.
नाही, बाकीचे म्हणते जत्रा तर नाही, चला जेवायला इकडे सगळे खाली धुराडा बिराडा जास्त झाला.
एवढे माणसं पाहिलं.
संडे किंवा सॅटर्डे.
तर फायनली पोहोचलोय घरी आणि तुम्हाला दाखवते मी वाजलेत किती. आता फ्रंट कॅमेरा आहे म्हणून दिसत नसेल. तर हे पहा, 11:45 वाजलेत घरी येण्यासाठी. तर आता इथनं पुढनं लगेच व्हिडिओ वगैरे एडिट करायचा, तुमच्यासाठी उद्यासाठी व्हिडिओ तयार करायचा, मग तो येणार. आणि हा मेन म्हणजे सांगायचं हे
व्हिडिओमध्ये जसं म्हटलं होतं की विनरची आपण अनाउन्समेंट करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, पण आता 11:45 वाजले तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये 100% जे पण विनर आहे तर त्याची अनाउन्समेंट करणार आहोत.
चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.